महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच मेट्रो रायगडच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
डीपीआयए अंतर्गत दिघी पोर्टला मंत्रिमंडळाची मंजुरी. सहा हजार छप्पन एकर जागेत राबविली जाणार योजना. पायाभूत सुविधांसाठी पाच हजार चारशे एकोणसत्तर रुपये कोटी मंजूर. राष्ट्रीय औद्योगिक कॉरिडॉर विकास प्रकल्पाअंतर्गत नऊ राज्यांमध्ये बारा नवीन ग्रीनफील्ड औद्योगिक कॉरिडॉरना बुधवारी केंद्रीय मंत्रिमंडळाने मंजुरी दिली. यात महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यातील दिघी बंदराचाही यात समावेश करण्यात आला आहे. दिघी पोर्ट विकासासाठी केंद्र सरकारने पाच हजार चारशे एकोणसत्तर रुपये कोटी मंजूर केलेत. महाराष्ट्र औद्योगिक कॉरिडॉर विकास प्रकल्पांतर्गत महाराष्ट्रातील दिघी बंदराच्या विकासाला केंद्रीय मंत्रिमंडळाने नुकतीच मंजुरी दिली आहे. त्यानुसार दिघी पोर्ट इंडस्ट्रीयल एरिया डीपीआयए एकूण सहा हजार छप्पन एकर इतक्या क्षेत्रात विकसित केले जाणार आहे. या विकास कामासाठी केंद्राने पाच हजार चारशे एकोणसत्तर रुपये कोटी उपलब्ध केले असून या प्रकल्पाची गुंतवणूक क्षमता अडोतीस हजार कोटींची राहणार असून या क्षेत्राच्या माध्यमातून एक लाख चौदा हजार एकशे त्र्याऐंशी जणांना रोजगार मिळणार असल्याचे माणगाव येथील एम I D सीमधील पोस्को कंपनीत घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये माहिती देण्यात आली. या पत्रकार परिषदेसाठी अमरदीप सिंग, I A S, सचिव, उद्योग आणि अंतर्गत व्यापार प्रोत्साहन विभाग, रजत कुमार सैनी, I A S, C E O आणि M D, National Industrial Corridor Development Corporation N I C D C, P D Malikner, I A S, व्यवस्थापकीय संचालक, महाराष्ट्र industrial township limited M I T L, Anil Bhandari, I A S, सह मुख्य कार्यकारी अधिकारी प्रशासन, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ एम I D C उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.